कालपासून तुम्ही सोशल मीडियावरती एक फोटो पाहत असाल. हा फोटो आहे शंभर वर्षाच्या वत्सला हत्तीणीचा. madhyapradesh आतील पन्ना नॅशनल पार्कमधील या शंभर वर्षाच्या हत्तीणीचे काल निधन झाले. त्यामुळे पन्ना नॅशनल पार्कमध्ये निरव शांतता पसरली आहे. वत्सला ही आशियातील सर्वात वयोवृद्ध म्हणजे शंभर वर्षाची हत्तीण होती. म्हणूनच काय ती चर्चेमध्ये नसून तर ती नेत्रहीनही होती. एवढा असूनही ती संपूर्ण नॅशनल पार्क फिरायची आणि तिचे नेत्र कळपातील हत्तींची पिल्लं होती. वत्सलाला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये केरळमधून madhyapradesh आतील पन्ना नॅशनल पार्कमध्ये आणले होते. दोन हजार चार पर्यंत ती पर्यटकांना जंगल सफारी करवत होती. हत्तीच्या कळपातील सर्वात वयोवृद्ध हत्ती असल्यामुळे कळपातील हत्तींच्या पिल्लांची आजीच झाली ते शेवटच्या श्वासापर्यंत. पण काल अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वत्सलाचे आजारपणाने निधन झाले. त्यामुळे पन्ना नॅशनल पार्कमध्ये नीरव शांतता पसरली आहे. तसेच तिला पाहायला येणाऱ्या पर्यटकांमध्ये दुःख व्यक्त केले जात असून हळहळही व्यक्त केली जात आहे.